congress चे माजी मंत्री Amit Deshmukh यांच्या एका वक्तव्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. अजित पवारांचे आमदार बाबासाहेब पाटलांना निवडणुकीमध्ये आमची मदत लागणार आहे का, असा थेट सवाल Amit Deshmukh यांनी केलाय. बघूया एक रिपोर्ट.
अजितदादांच्या आमदारांना काँग्रेसची ऑफर. दादांचे आमदार देशमुखांना साथ देणार. देशमुखांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण पुन्हा पेटलं.
आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा.
देशमुखांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण पुन्हा पेटलं. काँग्रेसचे माजी मंत्री Amit Deshmukh यांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये खळबळ माजली आहे. अजित पवार गटातील आमदार बाबासाहेब पाटील यांना निवडणुकीत आमची तुम्हाला मदत लागणार आहे की नाही असा थेट प्रश्नच देशमुखांनी केल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. यावर बाबासाहेब पाटील यांनी जाहीर कार्यक्रमातच त्यांना होकार सुद्धा दिलाय.
आपण नेहमी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे आणि आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा. बरोबर आहे का नाही? बसू आपण, बसू.
Amit Deshmukh यांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीत अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील प्रचाराला बाहेर पडले नव्हते असा आरोप भाजपच्या स्थानिक नेत्यांनी केलाय. त्यामुळेच गणेश हाके यांनी बाबासाहेब पाटील यांच्या विरोधात मोर्चे बांधणी केली आहे. विधानसभेच्या तोंडावर महायुतीत वाद वाढत असल्यानं वाद मिटवण्यासाठी माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनीही मध्यस्थी केली आहे. आता Amit Deshmukh यांच्या जाहीर वक्तव्यानंतर लातूरमधील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापणार आहे. अजित पवारांच्या आमदाराला देशमुखांनी साथ घातली आहे, त्याला बाबासाहेब पाटील कसा प्रतिसाद देतात हे पाहावं लागणार आहे. वैभव बालकुंदे, zee 24 taas, Latur.
Zee 24 taas.